डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे जमीन आमच्या हक्काची. धारकाला सातबारा, गायरान धारकाला सातबारा. अरे जो जमीन सरकारी है, सरकार हमारा न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
गायरान धारकाला सातबारा, गायरान धारकाला सातबारा, न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या. अरे न्याय द्या, न्याय द्या.
सरकार आम्हाला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
सरकार आम्हाला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
सरकार आम्हाला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. त्यांना सातबारा देण्याचे आदेश परवाच्या लोकमत वर्तमानपत्रामध्ये आलेले आहेत. त्या बातमीची सुद्धा दखल घेऊन आमच्या या गायरानधारकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी त्यांना विनंती.
निवेदन दिलेलं आहे, आपण निवेदन स्वीकारलेलं आहे. या निवेदनामध्ये बऱ्याच मागण्या आहेत. या मागण्या ज्या आहेत या मागण्या आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय असतील, माननीय शासन असेल, यांच्या मार्फत आपण लवकरात लवकर कसं हे पूर्ण करून घेता येतील त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करू. आपले पण काही कागदपत्र लागत असेल तर आम्हाला आपल्याकडे सबमिट करावं लागतील.
या ठिकाणी आम्ही अनेक ज्या दिवसाच्या आमच्या प्रलंबित मागण्या ज्या आहेत साहेब, या सर्व मागण्या तुमच्याकडे आम्ही देत आहोत. आमच्या अनेक मागण्या आहेत, त्या मागण्या मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो, कारण हा आमचा आक्रोश आहे. हे कुठलंही आम्ही किंवा माडीसाठी गाडीसाठी भांडत नाही, आम्ही आमच्या ताटातल्या भाकरीसाठी हा आमचा आक्रोश आहे. तर त्यामुळं आपण काळजीपूर्वक ऐकावं अशी मी संघटनेच्या वतीने आपणास विनंती करतो. आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या आमच्या काही भावना आहेत, जो काही आमचा आक्रोश आहे तो सर्व शासनाला आपण सांगावं.
नव्याने निघालेल्या गायरान जमिनी हटवण्याचा निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा व गायरान धारकांच्या ताब्यात असलेली गायरान जमिनी सरकारने घेऊ नये. गायरान जमिनी <clears throat> नियमाकुल करीत असताना त्यामधील जाचकाटी, उदाहरणार्थ ग्रामसभेचा ठराव, पोलीस स्टेशन FIR copy व इतर जाचकाटी न ठेवता तलाठी व मंडळ अधिकारी यांचा पंचनामा ग्राह्य धरून गायरान जमिनी <clears throat> गायरान धारकांच्या नावे करण्यात याव्यात. गायरान जमिनीवर उभ्या असलेल्या पिकांचा पंचनामा करण्यात यावा. अतिक्रमण करून कसत असलेल्या गायरान धारकांचे पेर <clears throat> पंचनामा दरवर्षी तलाठी व मंडळ अधिकारी यांच्या मार्फत लाभण्यात यावे. इतर शेतकऱ्याप्रमाणे गायरान धारकांनाही आपत्तीमुळे होणाऱ्या पिकाचे नुकसान भरपाई देण्यात यावी. सन 2024 पर्यंत अतिक्रमण करून कसत असलेल्या गायरान धारकाच्या नावे 7/12 उतारा देण्यात यावा. जे गायरान अतिक्रमित असेल अशा गायरान धारकामध्ये कुठल्याही प्रकारची शासकीय योजना राबू नये. सन 1990 प्रमाणेच 1990 नंतर च्या गायरान धारकांसाठी GR काढून 1990 नंतरच्या कसत असलेल्या गायरान धारकाच्या नावे तात्काळ 7/12 उतारा करण्यात यावा. गायरान जमिनीत अतिक्रमण करून राहत असलेल्या कुटुंबास घरकुल मंजूर करून वीज जोडणी मोफत करून देण्यात यावी. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गायरान धारकाच्या नावे 1 महिन्यात अहवाल सादर करून 7/12 नावे करून द्या या घोषणेची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी गायरान धारकाच्या नावावर 7/12 देण्यात यावा. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नोटीसमध्ये सांगितल्याप्रमाणे कसत असलेल्या गायरान शेतीचे पुरावे महसूल विभागाला दाखल केले आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी हे पुरावे दाखल केले, त्या पुराव्याचं काय झालं त्या पुराव्याबद्दल कधीच कोणी काही बोललं नाही नंतर. आणि कसत असलेल्या गायरान जमिनीस तात्काळ 7/12 नावा करण्यात यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचे आम्हाला माणूस म्हणून माणसा
रोज नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।